नमस्कार मंडळी, तर सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. आज महिन्याचा पहिलाच दिवस आहे, नवीन महिना चालू होतो आहे. तर सगळ्यांना हा महिना चांगला जावो अशा आमच्याकडून शुभेच्छा. समू खेळू राहिली पहा तिचं तिचं पलंगावर. चला तिची मम्मी काय करू राहिली ते पाहू. आणि समूची तब्येत एकदम टकाटक आहे आता, पहा किती मस्त उड्या मारू राहिली ती. तर मंडळी आता वाजले पहा 8 आणि सोनूची मम्मी काय करणार आहे आज स्वयंपाक ते दाखवतो तुम्हाला.
भेंडी करणार आहे कोरडी आणि ही भाजी करणार आहे बघा तांदूळ कुंजऱ्याची कोरडी.
अच्छा, आणि मला
साबुदाणा.
ओके, मला उपवास आहे आज शनिवारचा, तर लागा मग स्वयंपाकाला.
हा,
इकडं काम बंद आहे आज, कारण आज शनिवार आहे. तर आमच्या इथं भोकरदनचा बाजार राहतो, शनिवारी काम बंद राहतं, त्याच्यामुळं आज फरशी बसवणारे मिस्त्री काही येणार नाही. तर बघू शकता हे असं दिसतंय आता आपलं घर. अजून भारी दिसल आता, जसजसं काम होत जाईन तस तसं भारी दिसल. हे इकडं पाठीमागं मक्का आहे आपली. आमच्याकडं 8-10 दिवस लय पाऊस झाला, त्याच्यामुळं पिकायला काही पाणी द्यायची गरज नाही पडली. हे पहा अजून पाणी तुमेले, राती बी पाऊस पडला आमच्याकडं. इकडं जे घर पाळलं आपण जुनं, तिथं काही काम चालू झालं नाही अजून, कारण एकदा इकडचं फरशीचं वगैरे झालं की नंतर इकडं काम चालू करू. काय हा काय बाई, काऊन रडत होती काही?
हिंडायला पाहिजे तिला असं घेऊन. हाय ना समू, लय हिंडपिरी झाली सोनू चौपती.
फटके खायचे का तुला? हा बापरे, फटके देऊ का तुला ठेवून? एका ठिकाणी नाही तुला बसतायत का गुपचूप? काडी कुठे रे सोन्या? काय झालं बाई, कोणी घेत नाही तुला?
तुला धावल्याला बी कळतं आता. समू इथं खेळ बेटा, हुशार आहे ना लेकरू माझं. पोळ्या पहा, लय मोठ्या शिळ्या करू राहिला, वायाला जाऊ राहिले म्हणे. आपण आता माझं
सोन्याची तीन धरते आहे ना, काय तीन धरते आणि मला तीन मग बस.
हा लगेच ठेवून द्या, गोल उंडा करू.
काय अं?
कशी पाती त्या बा, कशी पाती अशीच करू राहिली सोनच्या पसार सकाळची पोरगी.
तुला पाहून रडायला लागली ती.
रडायला लागली मग ये बाई तुझ्या पायाने इकडं.
तर समूह आता वळखायला लागली माणसाला आणि तिला वाटतं की मला घेऊन हिंडाव.
बस, बाकी काहीच नाही.
ती अजून तर काही नाही, अजून महिना थांबा अजून.
अजून शांत बसती, नंतर तू वरडा जाईन मला घ्या म्हणून.
पहिला अशी मांजरीवाणी शांत पडत होती.
काय बाई, काय घेत नाही तुला कोणी? घेऊ घेऊ. चाल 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 चाल. आता वाजले पहा 11:30 आणि मी चाललो आता बाजारात. काय हं? तो मामा बाजारात आला, कांद्याचं रोप विकायला. हां, तर आमचे कांदे लावणं राहिले ना थोडेसे, त्याच्यासाठी 20-25 जोड्याचं रोप लागतं आम्हाला. तर आज भोकरदनचा बाजार आहे, तर स्वामिनीचे मामा येईल तिथं इकाला.
रोप इकाला.
हा, तर त्याच्याकडून रोप आणायला चाललो मी. तर येतो मग घेऊन. हा.
हा, या घेऊन. येताना मुगाचं नाही तर उडदाचं बी बी घेऊन या ध्यानानी. आधी बी घ्या आणि तुम्हाला उपवासाचा चिवडा बी घेऊन या.
बर, तर आलो पहा मी भोकरदनला जाऊन. या असं रोप आहे कांद्याचं, याची भाजी करावं आपल्याला वरच्या वरच्या याची. मग माऊ काय करू राहिली?
हो हो.
झाडून काढ राहिले.
म्हणलं याची भाजी कर.
पात करू आज कोरडी.
हा, करू ना. पात करून संध्याकाळी.
मुगाची डाळ टाकू.
आता सीता सांभाळू राहिली पहा स्वामिनीला. आम्हाला जेवण करायचं आहे आता बरं का. गुपचूप खेळीत आंटीजवळ, काही पाहू नको तिकडं, इथं खेळ गुपचूप. चाल ग सोनूची मम्मी, चाल डुग्गू जावाला.
चला चला, बस आरू इथं बस. अरे इथं बस आहे. मी इकडं आणून राहिले.
ती कशी पाहते. बापरे, अरे बाबू
बाई
बया घ्यायसाठी हो.
खेळना तू, खेळना इथं, हं? खेळना बाई,
इथंच खेळ, रडू नको. हा आ खेळायचं बिलकुल लालाचं नाही. आज सकाळपासून ती बिलकुल खाली खेळूच नाही राहिली. उचलून घ्या म्हणती, उचलून बी नाही, फिरा म्हणती उचलून घेऊन.
उचलून घ्या. बापरे, एवढी हुशार झाली तू? हा, एवढी हुशार झाली का तू? हा चाल रे, इथं काय ऐकतो.
आम्ही येतो बरं का जेवण.
आता 12 वाजले पहा आणि घेतो आता न्याऱ्या करून. मला ना डुग्गूला उपवास आहे, तर साबुदाणा न हा नायलन चिवडा आहे. ह्या पहा डुग्गूला बी उपवास आहे. तू आता चपाती खाणार नाही का बाई? उपवास बाटतो आहे ना, चालू कर मग. हा
सकाळी काय खाल्लं पिल्लू? सकाळी काय जेवली तू? आणि चपाती.
मग तर उपवास बाटला ना तो. हा का आतापासून धरला?
नाही हो. आता साबुदाणा खाल्ल्यापासून तिनं उपवास धरला सोनूच पप्पा.
अच्छा, तर भेंडी करेल आज, चपाती आहे.
आणि पोळ्या आहे, चपाती आहे, भेंडी आहे.
हा, तर भेंडी आणि चपाती आहे ना मग.
हा.
तोंडी लावायला ही कांद्याची पात घेतली त्यांनी.
sonuchimummy दूध खाऊ राहिली.
मी दूध खाऊ राहिले बाई, ते कोरडे आहे ना.
तर आज संध्याकाळचा बी व्हिडिओ पहा, कांद्याच्या पातीचा व्हिडिओ आहे. मला लय आवडते कांद्याची पात.
हा, मला बी लय आवडती.
डाळ आहे का पण मुगाची?
हाय हाय, मुगाची डाळ.
हाय. हा, मुगा डाळीत नादर होती कोरडी.
हा, तर या मग जेवायला.
या जेवायला.
घेतो जेवण करून. आमचे झाले पहा जेवण. आणि ही पहा कशी चकळली इकडं. काय झालं तर डुग्गू?
पाट पडली होती.
पालथं पडली होती का? आणि मग कोणा सोयीचं केलं तिला?
तिनंच केलं असं सोयसो.
हा, तर बऱ्याच ताई विचारत होत्या की समू पालथं नाही पडत का? तर समू पालथं बी पडती पा.
आणि तिची तिचीच सोयीची होऊन जाते पुन्हा.
हा, तर आज आमच्या भोकरदनचा बाजार होता, बाजाराला गेलो तुम्ही. ते कांद्याचं रोप आणलं.
आणि मी, सोनूनी आणि आईनी आमच्या तिघांनी ते रोप लावून बी दिलं.
हा, आमच्या साले साहेबांना फ्रीमध्येच दिलं रोप आम्हाला.
2 आऱ्या लसणाच्या आणि 2 आऱ्या कांद्याच्या लागल्या माझ्या.
हा, तर 1000 एक रुपयाचं रोप असेल तेवढंच.
हो, जास्त.
आम्ही पैसे घ्या म्हणलं, पण मग घेतले नाही. आता त्याला वाटलं काय दाजी कोण पैसे घ्यावं, आहे का नाही. आणि संध्याकाळी ही कांद्याची पात करणार आहे sonuchimummy, त्याची रेसिपी दाखवतो तुम्हाला, लय भारी लागती. कोणाला कोणाला लय आवडते ते कांद्याची पात, कोणाला आवडत नाही कारण त्याचा वास येतो.
लय छान, मला आवडती.
मला बी लय आवडते. तर कांद्याची पात मुगाच्या डाळीत करणार आहे का? तर याच्यानंतरचा बी व्हिडिओ नक्की पहा. तर चला आता, तर चला, धन्यवाद, बाय बाय.
बाय.